उखडलेले रस्ते, पावसामुळे तयार झालेली डबकी, प्रचंड वाहतूक कोंडी यामुळे Kolhapur शहरातील रस्त्यांवरून जाताना नागरिकांच्या नाकी नऊ येतात. अशा परिस्थितीत शहरातील अनेक रस्त्यांवर झाडांच्या फांद्या तोडून तशाच टाकल्या आहेत. पावसाळ्यात झाडांच्या फांद्या छाटणं गरजेचं आहे हे मान्य आहे, पण महावितरण आणि महापालिका यांनी समन्वय ठेवून हे काम करणं गरजेचं आहे. पण सध्या अनेक रस्त्यांवर तोडलेल्या झाडांच्या फांद्या आणि पालापाचोळा पडून राहिल्यानं शहराचं विद्रुपीकरण झालंय. त्याबाबत माजी महापौर निलोफर आजरेकर यांनी महापालिका प्रशासकांकडे निवेदन दिलंय. Kolhapur सर्किट बेंच सुरू झाल्यानं शहरात अनेक पक्षकार आणि वकील येऊ लागलेत, तर अंबाबाईच्या दर्शनासाठी Kolhapur आत देशभरातून भाविक येत असतात. पण खड्डेमय रस्ते, डबकी, कचरा, वाहतूक कोंडी यामुळे Kolhapur आत येणारा पर्यटक किंवा भाविक वैतागतो. आता तर शहरातील अनेक रस्त्यांवर झाडांच्या छाटलेल्या फांद्या, पालापाचोळा असा कचरा पडू नये. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महावितरणकडून पावसाळ्यात झाडांच्या फांद्या छाटल्या जातात, पण छाटलेल्या फांद्यांचा कचरा आठ आठ दिवस पडून राहतो. त्यामुळं आधीच अरुंद असलेल्या रस्त्यावरील वाहतूक कोंडी वाढते. शिवाय शहराचं विद्रुपीकरण होत असून त्याकडं महापालिकेचं दुर्लक्ष आहे. महावितरण आणि महापालिका प्रशासन यांनी समन्वय ठेवून झाडांच्या फांद्या छाटणं आणि तो कचरा ताबडतोब उचलणं गरजेचं आहे. अशा मागणीचं निवेदन माजी महापौर निलोफर आजरेकर यांनी महापालिका प्रशासकांना दिलंय.